नमस्कार मैत्रिणींनो, Priya's Healthy Recipe तुमचं स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत आवळ्याचं लोणचं. आवळ्याचा सीझन आता सध्या संपत आलेला आहे, तर तुम्ही लोणचं जर बनवलं नसेल तर बनवून पहा, एकदम छान होतं. आंबट गोड तिखट अशी मस्त चव लगे, वर्षभर टिकतं. काही त्याच्यामध्ये मी टिप्स सांगितलेल्या आहेत त्या फॉलो करा, एकदम छान लोणचं होतं तुमचं, बुरशी न येता वर्षभर राहतं. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. त्यासाठी आपण अर्धा किलो आवळे घेतलेले आहेत. 1 चमचा बडीशोप घेतली, 1 चमचा काळे तीळ घेतले, 1 चमचा मेथी दाणे घेतले, जिरं घेतलं, मोहरी घेतली, लाल तिखट आणि 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. सरसो ऑइल घेतलेला आहे त्यामध्ये टाकण्यासाठी. थोडंसं साधं मीठ टाकायचं आपल्याला, काळं मीठ टाकायचं आणि कुकरमध्ये टाकण्यासाठी 1 ग्लास पाणी आणि मेजरमेंटसाठी हा स्पून घेतलेला आहे. या चमच्यानं सर्व मी एक एक चमचा घेतलेला आहे. आता पहिल्यांदा मी एका बाउलमध्ये पाणी घेतलेलं आहे, साधं पाणीच आहे. त्याच्यामध्ये 2 चमचे मीठ टाकलेलं आहे आणि आपल्याला हे आवळे स्वच्छ मिठाच्या पाण्यामध्ये धुवून घ्यायचे आहेत. हे बघा, एकदम स्वच्छ करून घ्यायचे आहेत. आवळे म्हणजे चांगले घ्यायचे, थोडेसे 1-2 डाग चालतं, पण जास्त डाग असलेले पण आवळे घ्यायचे नाही, म्हणजे आपलं लोणचं जास्त वर्षभर टिकणार नाही. आता ते धुतल्याच्या नंतर स्वच्छ त्याला एका कपड्यावर घ्यायचे ते आवळे आणि चांगले पुसून घ्यायचे आहेत, म्हणजे त्याला पाणी नाही राहिलं पाहिजे आवळ्याला, कारण की थोडं जरी वल्ले असले आवळे आणि पाणी जर राहिलं तर लोणच्याला बुरशी येते आपल्या. त्यामुळे स्वच्छ चांगले ते पुसून घ्यायचे, कोरडे करायचे. आता मी हे प्लेटामध्ये घेतलेले आहेत. आता गॅसवर मी कुकर ठेवत आहे. हे बघा, कुकरमध्ये आपल्याला पाणी टाकायचं आहे. हे आपण जे 1 ग्लास पाणी घेतलेलं आहे ते पहिल्यांदा मी खाली टाकून घेत आहे. मग स्टँड ठेवत आहे कुकरमध्ये आणि आता ही प्लेट जी आहे ती ठेवून द्यायची आहे त्या स्टँडवर. तुम्ही जाळीवर, एखाद्या चाळणीमध्ये, जाळीवर कशावर पण ते वाफलून घेऊ शकता. हे बघा, आता कुकरमध्ये मी लावलेला आहे. छान लगे 2 शिट्ट्यामध्येच होऊन जातं. याच्या 2 शिट्ट्या होऊ द्यायच्या. हे बघा, आता झाकण काढल्याच्या नंतर मी त्याला चेक करत आहे. हे बघा, चाकून चाकू पूर्ण जर आवळ्यामध्ये गेला तर पूर्ण आपले आवळे झाले असे समजायचे. हे बघा, आता मी ते एका प्लेटमध्ये काढून घेत आहे आणि आपल्याला ते पूर्ण त्याच्यामधल्या ज्या आठुळ्या राहतात त्या काढून घ्यायच्या आहेत. थोडीशी थंड होऊ द्यायचे, म्हणजे आपल्या हाताला पोळणार नाही ते जास्त. आता असं एक एक त्याची पाकळी अशी मोकळी करायची थोडीशी. हे बघा, अशी शिजले छान आवळे जर वाफळले गेले, शिजले गेले तर आपल्याला काढायला इझी जातं ते. हे बघा किती छान निघतात, एकदम लगेच सुटसुटीत लगेच त्याच्या पाकळ्या निघतात, बाजूला होतात. आता सगळे आवळे आपल्याला असेच काढून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे मी सगळं आवळ्याच्या त्या आठोळ्या काढून घेतलेल्या आहेत. आता आपल्याला गॅसवर त्याची फोडणी बनवायची आहे. आता पहिल्यांदा मी गॅसवर कढई ठेवलेली आहे आणि त्यामध्ये सरसो ऑइल टाकत आहे. त्या जागी तुम्ही दुसरं पण घेऊ शकता ऑइल. आता त्यामध्ये मी मोहरी टाकत आहे. हे बघा, या चमच्यानं 1.5 चमचा मी मोहरी टाकलेली, 1 चमचा टाकली तरी पण चालते. आता त्याच्यामध्ये मी जिरं टाकत आहे. हे बघा, जिरं पण तेवढंच टाकत आहे. जिरं मोहरी चांगली तडतडून घ्यायची आपल्याला त्याच्यामध्ये. त्यानंतर त्यामध्ये 1 चमचा शोप टाकत आहे. हे बघा, शोप चांगली तळल्या गेली की त्यामध्ये मेथी दाणे टाकायचे आहे ते 1 चमचा. मेथी दाणे चांगले तळू द्यायचे. याच्यामध्ये महत्त्वाची टिप्स म्हणजे मेथी दाणे आणि शोप आहे. मेथी दाण्यांना आणि शोपनं त्या आवळ्याला एकदम छान लगेच चव येते. आता त्यामध्ये आपल्याला 1 चमचा काळे तीळ टाकायचे आहेत. हे बघा, काळे तीळ पण छान लगे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. आता त्यामध्ये मी लाल तिखट टाकत आहे. हे काश्मीरी लाल तिखट आहे, जास्त पण तिखट नसतं, हे फक्त कलरसाठी राहतं. हे 2 चमचे टाकलेलं आहे. आणि साधं मीठ, काळं मीठ टाकलेलं आहे 1 चमचा आणि साधं मीठ टाकलेलं आहे 1 चमचा. हे बघा, आता हे सगळे मसाले टाकल्याच्या नंतर याला चांगलं हलवून घ्यायचं आहे. आणि जे आपण आवळे सोलून घेतलेले आहेत ते यामध्ये टाकून द्यायचे आहेत आवळे. हे बघा, आता आवळे टाकून घेतल्याच्या नंतर मी त्याला चांगल्या प्रकारे हलवून घेत आहे. पूर्ण आपल्या त्या आवळ्याला मसाला लागला पाहिजे. आता त्यामध्ये मी गूळ टाकून दिलेला आहे. अर्धा किलो आवळे आहेत म्हणून मी त्यासाठी 100 ग्रॅम गूळ घेतलेला आहे. तुम्हाला जर जास्त 1 किलोचं जर लोणचं करायचं असेल तर त्याला तुम्ही 1 पाव गूळ टाकू शकता. 5 मिनिटं त्याला होऊ द्यायचं. आता हे आपल्याला चेक करण्यासाठी असं एका प्लेटवर घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे त्याचा पाक एकतारी पाकपेक्षा थोडासा कमी होऊ द्यायचा आणि असं घेऊन बघायचं. जास्त जर पतला पाक झाला तर आपल्या प्लेटमध्ये टाकल्याच्या नंतर एकदम त्याचा वळ खाली येतो आणि जर एकाच जागी जर थांबला गेलं तर आपलं लोणचं झालं म्हणून समजा.
करून ते काचेच्या बरणीमध्ये भरून ठेवायचं, वर्षभर एकदम छान राहतं.
हे बघा, तयार आहे आपलं एकदम छान लगे बघता क्षणी तोंडाला पाणी सुटेल असं लगे आपलं आवळ्याचं लोणचं. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.